वाल्मिक कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली, का नाही काय झालं? त्यांच्यावर मोक्का का नाही लावण्यात आला? अटक त्यांची झाली, कशी झाली? ते शरण आले. वाल्मिक कराड त्यांच्या बरोबरचे आणखी जे कोणी खुनी असतील त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे, चौकात फाशी दिली पाहिजे. आम्हाला मनापासून तुम्हाला शुभेच्छा देऊन त्यांची जी ऊर्जा आहे, त्यांचे जे संस्कार आपल्यावर आहेत, ते शिवबांचे वर केलेले संस्कार घेऊन आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात, महाराष्ट्राची आन बान आणि शान आणि महाराष्ट्रात शांतता, कारण बीड आणि परभणी या दोन्ही घटना ज्या झालेल्या आहेत त्याचा मी या व्यासपीठावरनं जाहीर निषेध करते. आणि ज्या दोन्ही घटना आहेत बीड आणि परभणी, त्या दोन्ही ज्यांनी ही कृती केलेली आहे त्या प्रत्येक माणसाला ज्यांनी ही हत्या केली आहे, खून केलेला आहे, त्याला फाशीची शिक्षा ही दिलीच पाहिजे. हा आमचा सगळ्यांचा आग्रह राहील. दोन्ही कुटुंब, परभणीचं कुटुंब आणि बीडचं, दोन्ही कुटुंबांना, मग संदीपभाऊ देशमुख असतील, सूर्यवंशी कुटुंब असेल, यांना न्याय देण्याची नैतिक जबाबदारी आपण सगळ्यांची आहे. आपण मा जिजाऊंच्या लेकी आणि सुपुत्र आहोत, तोच विचारांचा वारसा घेऊन आपण पुढे जातो. त्याच्यामुळे बीड आणि परभणी या दोन्ही घटनांना शांततेच्या मार्गाने हा आपल्याला लढा द्यायचा आहे. या लढ्यामध्ये आपण सगळे एका बाजूला आहोत आणि एक एवढा अंधार असला तरी एक आशेची किरण आहे की आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आपले राजकीय मतभेद सगळे बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने आपल्याला बीड आणि परभणी या दोन्ही केसेससाठी आपल्याला एकत्र लढायचं आहे. आपण सगळेही एकत्र मिळून मराठी माणसाच्या माणुसकी आणि नैतिकता याचं एक उदाहरण, यांना जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसत नाही असा शब्द आपण एकामेकाला देऊया. आणि ह्या वास्तूवरनं, ह्या पवित्र वास्तूवरनं आशीर्वाद घेऊन ह्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी लढलं पाहिजे. आज आपण आलात, आमचं अतिशय प्रेमाने स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानते.
मी कुणाला संपर्क केला नाही, माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला. पवार गटाच्या खासदारांना ऑफर दिल्याच्या चर्चेवरून तटकरेंनी असं विधान केलं.
माझ्या कानावर आलं नाही, त्याच्यामुळे मला काही ह्यातली माहिती नाही.
उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा एकला चलोचा नारा दिलेला आहे.
बरं, मुंबई
हो, पण दरवेळेस भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जेव्हा एकत्र होते त्यांच्या युतीमध्ये तेव्हाही सगळे एकटेच लढायचे. त्याच्यात नवीन काय? म्हणजे त्यांनी केलं तर चालतं आणि आम्ही केलं तर गुन्हा, हा कुठला न्याय?
पवार साहेब आणि मुख्यमंत्र्यांमध्ये फोनवरून पंधरा मिनिटं चर्चा झालेली आहे.
मला नाही माहिती किती मिनिटं झाली.
परभणीला जात आहे, परभणीच्या घटनेकडे कसं पाहता?
हो, नाही नाही परभणी आणि बीड ह्या दोन्ही ज्या घटना आहेत त्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत. गेले पहिलं परभणी आणि बीड या दोन्ही घटना बजरंग आप्पा सोनवणे यांनी ह्या देशापर्यंत पोहोचवल्या. पार्लमेंटमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या वतीने किंवा देशाच्या वतीने या दोन्ही घटनांबद्दल बजरंग आप्पा सोनवणे बोलले. त्यानंतर असेंब्लीमध्ये संदीप क्षीरसागर, रोहित पवार, जितेंद्र आव्हाड, त्यानंतर सुरेश धस आणि हे मुंदडाताई या सगळ्यांनी आणि अजित पवारांचे आमदार सोळंकेजी या सगळ्यांनी मिळून विधानभवनमध्येही हा मुद्दा मांडला. ही अतिशय क्रूर आणि गलिच्छ घटना झालेली आहे आणि त्याच्यात कुणीही कुठलंही राजकारण आणू नये असा माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि ही माणुसकीच्या नात्याने परभणी आणि बीड दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे. आणि मी मीडियाचेही जाहीरपणे आभार मानते की या संघर्षाच्या आणि अडचणीच्या काळात तुम्ही सगळ्यांनी गेले बत्तीस दिवस झाले त्या घटनेला, आता तेहतीस दिवस जवळपास, तरी अजूनही तीन चार माझे प्रश्न आहेत की सातत्याने जे प्रश्न मांडले जातात त्याचं काही उत्तर येत नाही. अजूनही एक खुनी फरार आहे, हा एक महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला. तिसरा, ईडीची जी कारवाई वाल्मिक कराडांवर झाली आहे त्याच्यावर कुठलंही ऍक्शन होताना का दिसत नाही? संजय राऊत, नवाब मलिक, अनिल देशमुख साहेब, अशी किती, छगन भुजबळ साहेब यांच्यावर ईडीनी किती जोरात कारवाई केली. मग वाल्मिक कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली, का नाही काय झालं? त्यांच्यावर मोक्का का नाही लावण्यात आल्या? काल सहा का सात जणांवर मोका लावण्यात आल्यात, बरोबर? मग वाल्मिक कराडवर का नाही मोका लावला? अटक त्यांची झाली, कशी झाली? ते शरण आले? काय चेष्टा लावली आमच्या सगळ्या बीड आणि परभणीमध्ये झालेल्या लोकांची आणि महाराष्ट्राच्या कुटुंबांची? आम्ही आज माणुसकीच्या नात्याने त्या दोन्ही कुटुंबांबरोबर उभं आहे. हा कुठला राजकीय विषय नाही. ज्या पद्धतीने या दोन्ही हत्या झाल्या त्याचा मी जाहीर निषेध करते आणि जोपर्यंत या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही आम्ही माणुसकीच्या नात्याने कोणीही स्वस्थ बसणार नाही.
सुरेश धस यांच्यामुळेच बीड बदनाम झाले अशी टीका पंकजा मुंडे यांनी केली.
मला असं वाटतं की कुठलाही जिल्हा हा व्यक्तीमुळे कोणीच ते बदनाम होत नाही, कृतीमुळे बदनाम होत. वाल्मिक कराडांची जी कृती आहे त्या कृतीमुळे आणि त्यांच्या ज्या कामाची पद्धत आहे त्या वाल्मिक कराडांची, जी तुमच्या चॅनलवर आम्हाला माहिती झाली, सगळ्या चॅनल, वर्तमानपत्र या आणि सुरेश धस आणि बजरंग आप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर या सगळ्यांनी ज्या पद्धतीने, अंजली दमानिया ताई, या सगळ्यांनी जो डेटा बाहेर सगळ्यांनी मिळून काढलेला आहे तो भयानक आहे. आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराड त्यांच्या बरोबरचे आणखी जे कोणी खुनी असतील त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे. परभणी आणि बीड या दोन्ही केसेसमध्ये माणुसकीच्या नात्याने ज्यांनी ज्यांनी गुन्हा केलेला आहे, त्यांनी हत्या केली आहे, त्यांना मला विचाराल तर चौकात फाशी दिली पाहिजे या मताची मी.